निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. साकूर पठार भागातील अ, चिंचेवाडी या गावामध्ये बाळूमामाचं एक भव्य दिव्य मंदिर साकारत आहे. या मंदिरात नुकतेच या मंदिरात मूर्तींची प्राणप्रतिष्ठा जी आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे. मोठे महंत या ठिकाणी या कार्यक्रमांना हजेरी लावत त्यांच्याच हस्ते हे मूर्तींची जी आहे प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. बाळूमामा असेल, महादेवाचं मंदिर असेल, असे अनेक प्रकारचे अ, देव देवतांचे मूर्तींची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी करण्यात आली. अतिशय भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी चिंचेवाडी गावामध्ये स- अ, स्थापन झालेलं आहे. त्याचबरोबर या मंदिराचे महंत जे आहेत आप्पा पाटील खेमनर यांनी या ठिकाणी या मंदिराची चांगल्या प्रकारचं नियोजन करत त्या ठिकाणी बाळूमामाची मूर्ती जी आहे ती त्याची प्राणप्रतिष्ठा जी आहे ती साकारलेली आहे. या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं गावातून भव्य अशी या मूर्तीची जी आहे ती मिरवणूक काढण्यात आलेली आहे. आपण थेट जाऊया ह्या ह्याच मंदिराचा ग्राउंड रिपोर्ट घ्यायला थेट गावातून. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हरिनाम गजरात संगमनेर तालुक्यातील चिंचेवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताह व श्री संत बाळूमामा ग्रंथ पारायण सोहळ्याची सांगता झाली आहे. सप्ताहाच्या सांगत्याच्या दिवशी हरिभक्तपरायण काशीनाथ महाराज पोमनार यांनी काल्याच्या कीर्तनांनी पुष्प गुंफलं. गेली सात दिवस सप्ताह काळात काकडा भजन, श्री संत बाळूमामा ग्रंथ पारायण, हरिपाठ, हरिकीर्तन व जागर अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण केलं होतं. सप्ताहाचे यंदाचे तिसरं वर्ष होतं. आप्पा मामा खेमनर यांच्या संकल्पनेतून हा सप्ताह सुरू आहे. सप्ताहाची सप्ताह कमिटीच्या वतीनं अचूक नियोजन करण्यात आलं होतं. सप्ताह काळात नामांकित कीर्तनकारांचं हरिकीर्तन झालं. सप्ताहाच्या सांगतेच्या दिवशी शेकडो भाविकांची उपस्थिती होती. यंदाच्या वर्षी श्री संत जगद्गुरू बाळूमामा यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांना दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. तसेच मंदिराचे देखील काम जोरदार प्रगतीपथावर सुरू आहे. Rajsatta News bureau, Sakur.